नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज उसाटणे येथे भव्य दिव्य बिनजोड संपन्न झाले आहेत. या मैदानात मित्रांनो रती महारथी टॉपच्या नंदी मित्रांनो दाखल झाले आहेत. आज मित्रांनो बिनजोडचा बादशाह मथुर आणि टिटवी ही जोडी पळू शकते असं सकाळी मी सांगितलं होतं आणि मित्रांनो हाच पायरा झाला होता. त्याच्यानंतर मित्रांनो जेव्हा गाडी खाली गेली तेव्हा मित्रांनो सर्व प्रेक्षक या शर्यतीकडे आतुरतेने बघत होते की कधी शर्यत होणार. एक मैत्रीपूर्ण काटाकीर लढत आपल्याला बघायला भेटली मित्रांनो. मथुर टिटवी विरुद्ध सर्जा आणि सोबत जो नंदी होता या गाड्यांमध्ये मित्रांनो निकाल रेषेवरती मित्रांनो आज निकाल घेतला तो सर्जा आणि जो सोबत नंदी होता त्याने जबरदस्त अशी गाडी पाळली मित्रांनो. आज मथुरच्या हार झाली. पुढच्या मैदानात नक्कीच मथुर आणि टिटवी कमबॅक करतील. चांगली अशी मित्रांनो एक मैत्रीपूर्ण शर्यत झाली. जी गाडी विजय झाली तिथंसुद्धा खूप खूप अभिनंदन. मथुरला आणि टिटवीला पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो नक्कीच मथुर मथुर आहे, पुढच्या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. तसंच विजयी गाडीसुद्धा खूप खूप अभिनंदन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.